संध्याकाळचं जेवण म्हटलं की काय करायचा हा खूप प्रश्न असतो आणि सर्व गृहिणींना सुचणारा पटकन होणारा पदार्थ म्हणजे masalebhat, तिखट खिचडी, phodnichabhat किंवा एखादा पुलाव. चला तर मग लगेच सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये 1 वाटी बासमती तुकडा राईस घेऊन स्वच्छ पाण्याने 3-4 वेळा धुवून घेतला आहे आणि ते पाणी काढून मी त्यात 2 वाट्या पाणी टाकून ठेवलेलं आहे. कुकरमध्ये मी साजूक तूप टाकलं आहे 1 चमचा आणि त्यामध्ये जिरं 1 चमचा टाकला आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. 2 हिरव्या मिरच्यांचे मोठे तुकडे करून त्यामध्ये परतून घेतले आहेत. यामध्ये आपण आता खडे मसाले टाकणार आहोत. 2 मसाला वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, 2 काळी मिरी, 3 चक्रीफूल, 2 लवंग आहेत. हे आपण परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच मी तेजपत्तासुद्धा टाकलेला आहे. तमालपत्र 2-3 पानं टाकलेले आहेत. 1 कांदा उभे काप करून आणि 1 बटाटा मोठा फोडी करून आपण याच्यावर सुरुवातीला टाकायचे आहेत. त्यामध्ये मी 5-6 तोंडलीचे उभे काप केले आहेत आणि 1 गाजरसुद्धा कापून यामध्ये टाकला आहे. या भाज्या आपण फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायच्या आहेत, परतायच्या आहेत आपण याला छान. हे थोडंसं तेलावर परतलं की यामध्ये 1 वाटी ओला वाटाणा टाकला आहे आणि 1 मोठा टोमॅटो मोठ्या फोडी करून टाकलेला आहे. सर्व आता आपण छान परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद आणि चिमटभर हिंगसुद्धा टाकला आहे. हे सर्व आपण छान परतून घ्यायचं आहे. हिवाळ्यात मिळणाऱ्या कोणत्याही भाज्या तुम्ही वापरू शकता. मस्त सर्व भाज्या छान परतल्या आहेत. त्यामध्ये आपण धुवून ठेवलेला तांदूळ आहे तो आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि एक वांगंसुद्धा होतं माझ्याकडे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. वांगं सुरुवातीला टाकलं तर ते खूप गाळ होतं म्हणून मी नंतर टाकलेलं आहे. यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि 1 चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बस एवढेच मसाले टाकायचे आहेत, कारण आपण आलं लसूण वापरलेलं आहे, खडे मसाले वापरलेले आहेत, त्यामुळे दुसरे कोणतेही मसाले न वापरता संध्याकाळच्या जेवणासाठी पटकन होणारा हा masalebhat आपण तयार करत आहोत. सर्व मसाले, भाज्या, तांदूळ एकसारखं छान मिक्स झालं की त्यामध्ये 2.5 वाटी मी गरम पाणी टाकलेलं आहे. तांदूळ जुना आहे त्यावर तुम्ही ठरवायचं आहे, तांदूळ नवा जुना आहे त्यावर आपण पाणी टाकायचं आहे. 1 वाटी भरून तांदूळ घेतलेले होते, भाज्या आहेत तर मी 2.5 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबू पिळल्यामुळे भात आपला सडसडीत मोकळा छान तर होतो, शिवाय चवीला सुद्धा छान लागतो. याला उकळी आली की आपण झाकण लावून घ्यायचं आहे आणि याला आपण 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत.
आणि पूर्ण वाफ गेल्यानंतर आपण कुकरचं झाकण उघडायचं आहे. मस्त असा आपला भात तयार झालेला आहे. पाणी अगदी परफेक्ट झालेलं आहे. 1 वाटी तांदळाला 2 वाट्या खरं तर पाणी लागतं, पण तांदूळ जुना होता त्यामुळे मी 2.5 वाटी पाणी टाकले आणि भाज्यासुद्धा शिजायच्या होत्या, त्यामुळे अगदी बरोबर पाण्याचं प्रमाण झालेलं आहे. मस्त असा चिकट पण नाही आणि एकदम मोकळा पण नाही, असा मस्त असा भात झालेला आहे.
या सीझनमध्ये भरपूर भाज्या येतात, तर आपण आपल्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घेऊन आपण असा संध्याकाळच्या जेवणासाठी पटकन होणारा masalebhat, पुलाव किंवा खिचडी बनवू शकतो. जरूर बनवून बघा, आवडल्यास लाईक करा.